नमस्कार. डॉक्टरांनी माहीला चांगलंच झापलेलं असतं. डॉक्टर माहीला बोलतात, तुझ्यासारखी खोटारडी मुलगी आम्ही कुठे पाहिलीच नाही. खरं सांगायचं तर तू प्रेग्नेंट आहेस असं सर्वांना सांगतेस, पण हे काय चाललंय? तू तर प्रेग्नेंट नाहीच आहेस, म्हणजे तू अक्षय मुकादम यांना फसवतेस. मी तुला यासाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र माही लगेच बोलते, हे बघा डॉक्टर, प्लीज मला समजून घ्या, माझं कारण तरी समजून घ्या. डॉक्टर प्लीज असं नका ना करू, मला तुमच्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नाही. प्लीज डॉक्टर प्लीज, एवढं तुम्ही समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र डॉक्टर खूपच चिडलेले असतात. डॉक्टर मोठ्याने बोलतात, आता सगळंच संपलं, आता जे काही आहे ते खूपच भयानक आहे आणि त्यासाठी मी अजिबात कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच माही बोलते, डॉक्टर प्लीज समजून घ्या, असं नका वागू. तुम्ही जर का असं वागितलं तर खरंच खूप त्रास होईल. डॉक्टर, मी हे सर्व काही करते ते माझ्या नवऱ्यासाठी. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, तुम्ही अक्षय मुकादम यांना फसवत आहात. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे रमा आलेली असते आणि त्या दोघींनाही बघून डॉक्टरांना धक्का बसतो. डॉक्टर रमाकडे बघतात आणि तिला बोलतात, तू प्रेग्नेंट आहेस, म्हणजे तू खरी रमा आहेस तर? तेव्हा लगेच रमा बोलते, हो मीच आहे खरी रमा आणि मीच प्रेग्नेंट आहे. खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. डॉक्टर प्लीज काही करा, पण या मुलीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणा. तेव्हा लगेच डॉक्टर माहीचा हात पकडतात आणि रमाचा सुद्धा हात पकडून तिला बाहेर नेतात. तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, डॉक्टर तुम्ही असं का आणलं ह्या माई रमाला धरून? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, अक्षय मुकादम तुमचं दुसऱ्या साईडला लक्ष नाही का? अक्षय मुकादम बघा दुसऱ्या साईडला कोण आहे ते. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघतो, म्हणजेच माहीकडे, त्याला ती माहीच वाटत असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला या मुलीशी कोणताच संबंध ठेवायचा नाही, कोण आहे कोण ही मुलगी? त्यावेळेला लगेच डॉक्टर बोलतात, अहो असं काय करताय, तुमची खरी रमा आहे ही, आणि तुमचा जर का हिच्यावरती विश्वास नसेल तर स्वतःहून जरा नीट विचार करा. खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. अक्षय मुकादम, तुमचं तुमच्या बायकोवरती प्रेम आहे ना, मग तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? प्लीज अक्षय मुकादम जरा विचार करा. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघतच राहतो आणि तो बोलतो, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही.
पुरे झालं.
आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. मला आता एकच गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता हिला सोडणार नाही, ही फसवते, तुम्ही हिला माझ्यासमोर का आणलं? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, तुझा हिच्यावरती विश्वास आहे ना? खरं सांगा, मग ही प्रेग्नेंट आहे की नाही तुम्ही कधी बघितलं? अहो अक्षय, मी स्वतः सांगते ही प्रेग्नेंट नाही आहे म्हणून. माझ्यावरती तुम्ही जर का विश्वास ठेवला तर बरं होईल. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. मला तर तुमच्याशी आता काही एक बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वादच घालायचा नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय बोलतो, डॉक्टर तुमचं काय म्हणणं आहे? खरं सांगायचं तर तुम्ही स्वतःहून सांगणार आहात का? तुम्ही असं का बोलताय? त्यावेळेला डॉक्टर अक्षयचा हात धरतात आणि माहीच्या पोटावर ठेवतात आणि अक्षयला बोलतात, बघा हिने पोटाला उशी बांधली आहे, तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाहीये का? तेव्हा मात्र डॉक्टर असं बोलताच अक्षय चांगलाच हादरतो आणि अक्षय बोलतो, म्हणजे ही मुलगी मला फसवते तर? खरं तर मला हिच्याकडून अजिबात अशी अपेक्षा नव्हती, पण या मुलीने मला फसवलं आणि माझी रमा जिला मी घराबाहेर काढलं. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो अक्षय मुकादम, खरं सांगायचं तर हीच खरी तुमची रमा आहे. खरं तर मला तुमच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायची गरज नाही, पण मी तुम्हाला जे काही सांगितलं ते खरं आहे, प्लीज विश्वास ठेवा. तेव्हा मात्र डॉक्टर असं बोलताच अक्षय हादरतो आणि बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे. आणि आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर मला या सर्व गोष्टींचा विचार करावा लागेल. म्हणजे तू खोटं बोललास तर? आता तर मला अजिबात काही ऐकायचं नाही. अगं निर्लज्ज मुली, तुला अक्कल तरी आहे का? तू मला फसवण्याचं काम करत होतीस. तुझ्यामुळे माझ्या रमाला घराबाहेर राहावं लागलं. ती प्रेग्नेंट असताना तिला एवढे हाल सहन करावे लागले. अगं जरा तरी विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. मुळात मला ही गोष्टच पटत नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टी आताच्या आता या मुलीने माझ्या समोरून नाहीसं व्हायचं आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अहो असं कशाला करताय? नाहीतरी तुमचा या मुलीवरती विश्वास होता. आता डॉक्टर बोलले म्हणून तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवताय, पण कधी तुमच्या मनात आलं तरी का की ही तुमची खरी रमा नाही म्हणून? नाही ना? मग नका तुम्ही मला आता जवळ घ्यायचा प्रयत्न करू, त्यापेक्षा तुम्ही तिच्यासोबतच संसार करा. तेव्हा अक्षय बोलतो, रमा खरंच सॉरी, खरंच सॉरी, मला माफ कर रमा, खरंच माझं चुकलं रमा, प्लीज प्लीज मला माफ कर. त्यावेळेला रमा बोलते, जाऊ देत, मला या विषयावर बोलायचंच नाही. त्यावेळेला डॉक्टर बोलतात, अक्षय मुकादम खरं सांगू का? खरं तर तुमचंच चुकलंय.
खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अक्षय मुकादम, स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही किती चुकीचं वागलात ते. खरं तर तुमच्याकडून या अपेक्षेची कधी गरजच नव्हती, पण खरं सांगायचं तर आता रमा ज्या पद्धतीने तुमच्यावरती चिडली आहे ना, ती पद्धत अगदी योग्य आहे. त्यावेळेला मात्र अक्षय बोलतो, हो मला कळतंय, मला समजतंय की रमा माझ्यावरती चिडलेली आहे, पण प्लीज रमाने मला समजून घ्यावं. जर का रमाने मला समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला रमा बोलते, मी तर तुम्हाला समजून घेतेच आहे. खरं सांगायचं तर मी कायम तुम्हाला समजूनच घेणार, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमचं हे वागणं पटलेलं नाही. उद्या जर का परत एकदा ही माही त्या घरात आली आणि बोलली मी रमा आहे, तरीसुद्धा तुम्ही परत एकदा विचार कराल की माझी खरी रमा कोण, कारण माझा तुमच्यावरती विश्वास राहिला नाही अक्षय. हे ऐकून मात्र अक्षय हादरतो आणि बोलतो, रमा प्लीज प्लीज मला माफ कर रमा, माझं चुकलं. त्यावेळेला रमा अक्षयकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, प्लीज एक गोष्ट समजून घ्यायची आहे, ती म्हणजे आता या सर्व गोष्टींचा विचार करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमा अक्षयला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.